नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर मी आपलं मनापासून स्वागत करते. आज मी गव्हाच्या पिठापासून एकदम खुसखुशीत अशी ताज्या हिरव्या वाटाण्याची कचोरी बनवणार आहे. तर पाहू शकता आपली ही matar kachori एकदम परफेक्ट झाली आहे. मी एक कचोरी इथे तोडून दाखवत आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आणि पाहू शकता भरपूर सारण घातलेली अशी ही कचोरी बनवून झाली आहे. तर तेलकट न होण्यासाठी आणि एकदम खुसखुशीत होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर अशा मी टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा. लगेच इथे व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी ताजे हिरवे मटार घेतले आहे. आपल्याला हे पहिल्यांदा पाण्यामध्ये छान उकळवून घ्यायचे आहे. तर गॅसवरती पाणी व्यवस्थित गरम झालं आहे, त्याच्यात मी थोडंसं मीठ आणि साखर घातले आहे. साखर घातल्यामुळे मटारचा हिरवा रंग तसाच राहतो. तर हे आपल्याला 5-6 मिनिटे छान बॉईल करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. तर इथे ताटामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी रवा घेतला आहे. इथे मी 1 चमचा ओवा क्रश करून घातला आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता इथे आपल्याला 2 चमचे हे सर्व पीठ मी मिक्स करून घेतलं आहे. 2 चमचे कच्चं तेल घातलं आहे. हे तेल आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कचोरी एकदम खुसखुशीत होते. जास्त तेल वापरायचं नाही, फक्त 2 चमचे एवढ्या प्रमाणासाठी घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून छान आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त सैल पीठ मळायचं नाही. तर मीडियम चपातीसाठी जसं आपण पीठ मळतो तसंच आपल्याला सॉफ्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता पीठ छान मऊ मळून झालं आहे, जास्त हार्ड नाही. तर वरून मी थोडंसं तेलाचा हात याला पुसून घेत आहे. आता हे पीठ अर्ध्या तासासाठी असं झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मटार देखील छान बॉईल झाला आहे. तर इथे पाहू शकता सहज तुटत आहे. चाळणीमध्ये नितळून मटार आता आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेत आहोत. मटारची छान पेस्ट इथे मी बनवून घेतली आहे. आता आपल्याला भाजी सारणासाठी एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी 4-5 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2-3 हिरव्या मिरच्या, नंतर 10-12 काळी मिरी घातल्या आहेत, 1 चमचा जिरे घातला आहे आणि 2 चमचे बडीशेप घालायचे आहे. बडीशेप नक्की घाला, कारण त्यामुळे कचोरीच्या सारणाला एकदम छान अशी चव येते. कोथिंबीर घातली आहे. याचं छान जाडसर आपल्याला हे वाटण बनवून घेतलं आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवले आहे.
कढई गरम झाल्यानंतर याच्यात तेल घातलं आहे. तेलामध्ये पाव चमचा हिंग घातला आहे. बनवलेलं वाटण घातलं आहे. ते 2-3 मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. जास्त परतवायचं नाही करपेपर्यंत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेतला आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. आता मटारची पेस्ट घालूयात. पाहू शकता मटार शिजवताना साखर घातल्यामुळे एकदम छान हिरवा रंग त्याचा राहिला आहे. एकदा हे छान व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यात काही आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे धना पावडर 1 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला, नंतर 1 चमचा चाट मसाला घातला आहे किंवा तुम्ही आमचूर पावडर असेल ती सुद्धा घालू शकता. छान असं हे मिक्स करून घेतलं आहे. आता चवीपुरतं मीठ घातलं आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर आपल्याला हे मटारचं सारण आपलं बनवून तयार झालं आहे. ते एका ताटामध्ये थंड करायला काढून ठेवलं होतं. आता थंड झाल्यानंतर याचे मी छोटे छोटे बॉल बनवून घेत आहे, कारण नंतर कचोरी बनवताना तोच हात आपल्याला आपला कणकीला लागतो, त्यामुळे मी आधीच हे सर्व बॉल बनवून घेत आहे. तर 2 वाटी मटार होते, तर त्याच्यापासून 9 बॉल्स तयार झाले आहेत, म्हणजे 9 कचोऱ्या आपल्या होणार आहेत. तर त्याच पद्धतीने इथे पीठसुद्धा आपले इथे पाहू शकता व्यवस्थित सेट झालं आहे. याचेसुद्धा आपण छान गोळे करून घेऊया. तर चपातीपेक्षा थोडेसे छोटे मी इथे गोळे करून घेत आहे. सर्व पिठाचे मी एकदाच गोळे करून घेत आहे. तर अशा पद्धतीत इथे सर्व गोळे बनवून झाल्यानंतर आपण कचोरी बनवायला घेऊया. तर पाहू शकता मी इथे गोळा पिठाचा घेतला आहे आणि अंगठ्याच्या सहाय्याने या पद्धतीने छान कडेला पातळ ठेवायचं आहे आणि मध्ये थोडंसं जाड, जास्तही जाड ठेवू नका. अशा पद्धतीने उंडा आपल्याला सारखं फिरवत फिरवत अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये सारणाचा एक गोळा घालायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीला स्टफिंग भरतो त्या पद्धतीने एका हाताने छान असं हे कडा मध्यभागी करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने हे पॅक करून घेत आहे. अशा पद्धतीने जर पॅक केलं ना तर अजिबात कचोरी तेलात फुटत नाही. पाहू शकता सेंटरला सर्व पीठ घेतलं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलं आहे. आता थोडीशी हाताने प्रेस करत आपल्याला ही कचोरी या पद्धतीने थोडीशी दाबून घ्यायची आहे. जास्तही चपटी करू नका, नाहीतर कचोरी आपली फुगत नाही. तर पाहू शकता थोडीशी मी या पद्धतीने दाबून घेतली आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व कचोऱ्या बनवून घेत आहे.
तर अशा पद्धतीने स्टफिंग पॅक केल्यानंतर कचोरी तेलात फुटत नाही. आणि इकडे तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालं आहे, जास्तही कडक तेल नसायला हवे. तर पाहू शकता थोडेसे बुडबुडे तेलात यायला सुरुवात झाली की आपल्याला लगेच कचोरी तेलात घालायची आहे. तुमच्या कढईच्या साईजनुसार तुम्ही कचोऱ्या याच्यात घालू शकता. तर इथे मी 3 कचोऱ्या घातल्या आहेत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि कचोरीला हलवतही राहायचं नाही, आपोआप कचोऱ्या वरती येतात. पाहू शकता तुम्ही कचोऱ्या आपल्या छान फुलायला लागल्या आहेत. या पद्धतीने वरती आल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटी करून आपल्याला छान तेलात तळून घ्यायचे आहेत. तळायला थोडा उशीर लागतो, त्यामुळे गॅस कुठेही मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच आपल्याला छान कलर येईपर्यंत या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि हे जे क्रॅक्स दिसत आहेत याच्यावरून समजायचं की आपली कचोरी एकदम खुसखुशीत झाली आहे. आणि कलरसुद्धा पाहू शकता, अजिबात तेलात फुटली नाही आणि तेलकटसुद्धा नाही. तुम्ही पाहू शकता इथे मी राहिलेल्या सुद्धा कचोऱ्या याच पद्धतीने तळून घेतल्या. तर एवढ्या प्रमाणात 9 कचोऱ्या बनवून तयार होतात. तर पाहू शकता कलर तुम्ही किती छान आला आहे. तर इथे मी एक कचोरी तुम्हाला तोडून दाखवत आहे. सारण कडेपर्यंत भरपूर असं भरलं आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ताजा हिरवा मटार येतो. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.